आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हाला मी स्वागत करीत आहे. दर दर दिवस पहाटे पहाटे हे देवाचे संदेश तुम्ही ऐकू शकता. तुम्ही ऐका, त्याचा लाभ घ्या आणि इतरांना सुद्धा सांगा. आज हे वचन पाहणार आहे. यहेज्केल त्याच्या 36:25 वचन वाचतो. मी तुमच्यावर शुद्ध पाणी शिंपडीन, म्हणजे तुम्ही शुद्ध व्हाल. तुमचे सर्व मलिनता व तुमच्या सर्व मूर्ती यापासून मी तुमची शुद्ध करेन. शुद्ध पाणी शिंपडीन, तुम्ही शुद्ध व्हाल आणि सर्व मूर्ती यापासून आणि मलिनतापासून मी तुम्हाला शुद्ध करेन. असं शुद्धीकरण करण्यासाठी एक परमेश्वर तुम्हाला वचन देतो की मी तुम्हाला शुद्ध करू शकतो. सर्व वाईट कामापासून, वाईट स्वभावापासून मी तुम्हाला शुद्ध करू शकतो. हो, प्रभू येशू आज पण जिवंत परमेश्वर आहे. बायबल काय म्हणते? योहानाची पहिली पत्री 1:7मध्ये येशू ख्रिस्ताचं रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करते आणि येशूचं रक्त आम्हाला परिपूर्ण धुवून टाकते. कारण योहानाची पहिली पत्री 1 अध्याय 9 वचन म्हणते की आम्ही आमच्या पापाची कबुली केलं तर परमेश्वर सर्व अन्याय आणि सर्व गुन्हा आमच्यापासून काढून आम्हाला शुद्ध करण्यासाठी तो योग्य आहे आणि खरं परमेश्वर आहे. तो खोटं सांगणारा परमेश्वर आहे नाही आहे, खोटं नाही सांगणार. कारण येशू ख्रिस्त एकच परमेश्वर सर्व मानवाकरिता कलवरी क्रूसमध्ये रक्त वाहिला, त्याचं रक्त वाहून त्यातून त्यांनी शुद्धकरण आणलेलं आहे. पाण्याने आम्ही शुद्ध होऊ शकतो. आमच्या मागे पाणी आहे, बघा किती पाणी आहे. या पाण्याने आपलं शरीर शुद्ध होऊ शकतो, पण तुमचं मन शुद्ध व्हायला या पाण्याने नव्हे, पण येशूच्या पवित्र रक्तानेच तुमचं मन, तुमचं जीवन शुद्ध होईल. येशूकडे याल का? चला प्रार्थना करूया. पवित्र देव बापा, येशूच्या नावाने आम्ही येतो तुझ्याकडे. येशू प्रभू आमच्या पापासाठी मरण पावला, जिवंत उठला, आज पण जिवंत आहे प्रभू. आणि येशू आमच्या रक्त वाहिलेलं आहे. मी तुम्हाला शुद्ध करीन म्हटला प्रभू. आता येशूच्या रक्ताने प्रत्येकांना शुद्ध कर, प्रत्येकाच्या पापाचे क्षमा कर, त्यांचा रोग काढून टाक प्रभू, आणि जीवनामध्ये शांती समाधान त्यांना भेटू दे. येशूच्या नावाने मागितो म्हणून ऐक प्रभू राजा. आमीन, आमीन. God bless you. उद्या सकाळी पुन्हा पाहूया. आमेन.